पंधरान मुला सांव्डे पंचायतीत राहतात आंबोबगा वाड्यात आमक पोस्ट ऑफिसातल्या पेपर येतात सो ते आमक ते घराकडे पावना सो आता लास्ट इयर एक आय सीचे पेपर येरजेचे ते गरजेचे माझ्या घराकडे पावना हे खूप कडे वासपूस केली कोणाक पावना वाड्या आमक इतली वर्स झाली एक वर्ष झाले देड वर्ष झाले कोणा पावना सो ते पावना त्या दोन तीन फाटी पावटी मारले ते म्हणजे सांड्डे चेक करा सावडे म्हणता आन्सर केले पाल तुम्हाला पडतात आणि ऑफिस पोस्ट ऑफिस केलं फालशे थं काल सुद्धा आता मलान इल्लो मे एक तारखेक चलान इल् हा मागे ते ऑनलाईन पे करपा ट्राय केले ऑनलाईन पे ते ऑप्शन सो मागीर आम्ही डायरेक्ट की मेसेज ये फॉरवर्ड झाला म्हणून पा कोर्टात गेलो कोर्टात ती की लेटर हाड म्हणून लॅटर आमचे लॅटर पावना सो आता हा काल हा लेटर मारपटर असलेलं म्हणून पण ते बारांक काल ऑफिस बंद तर काम सोडून हा बारा ऑफिस आला बारा ऑफिस बंद आता परत दमपारे असं म्हणून आजू बी बंद ना टायमिंग एक जन बंद असता सो कित केलं मग चला कोर्टात पवला कोर्टा सांगून फायदा सकाळी आणि प्रॉब्लेम जातले गाडी घेऊन भोव मनीस आम्ही आणि फायदे कोर्ट वॉरंट काढतो हजार रुपये फायन बडले प्रॉब्लेम आम्ही पण भरतो जे कोर्ट हा वास्को कोर्टा सुद्धा गेलो वास्कोस काढपा सांगतात लेटर घेऊन या म्हणून बिकॉज तंकडे डायरेक्ट हे करणं सो लॅटर आमच्याकडे हातीन पावना जर आम्ही करतो किती आता किती फावटी झाले कॉन्टॅक्ट करतो त्यांचा कोणा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा ना हा वाड्यावर खूप जणांना विचारले की आम्हाला तसं जाता कोणाकूय पावना खूप तेप झालं सगळे म्हणता पण कोण मुखार सरनारा प्रॉब्लेम झाला की फायदा फायन वाढतली फायन आणि प्रॉब्लम जातले सो म्हाका कसला त्रास जावला लॅटर कलेक्ट करतो तर लॅटर आमच्या हातीन पडना आता सो कोण हे वासपूस करतो कोण त्याचं इन्क्वयरी करतो आणि कोण मनीस ॲथॉरॅज पर्सन कोणी तरी कोण इनफॉर्म सांगना आता मुखार किती ना किती म्हणले सो आम्हाला परत परत आता काम सोडून वयता ते मनीस काम सोडून येवचें पडटा येवन आता एक लॅटर सोडपास कोण पयस कामां वयता त्यांच्यानी काम सोडून लेटर सोडपाची आमचे काम पूण पण काम तरी पण किती जबाबदारी येता येतात पण हे कितें हा काम सोडून परत एव्हरी टायम परत परत किल्लपाल यो मागीर ते पोस्ट ऑफिसांत यो सांवड् ओस सावड् ते करते म्हणटा की आम्ही किल्लपाल वच सो इतले करून कितले फाटी म्हणून पवटी मारतले पावटी मारून बेजाल्ले कितें प्रोब्लम आसा ते सॉल्व जाऊचे बेगीन बेगीन बेगिनच्या बेगीन ना पोस्ट ऑफीस किती हा खरी आमच्या वाड्या लागे असा की प्रत्येक मनीस आपले काम धंदा सोडून घर सोडून परत परत लॅटर कलेक्ट एक जेन्युअन पर्सन असा की पोस्ट आम आमची कसली लॅटर कोणाली बरी पर्सनल लेटर कसली असताना जॉबची लॅटर कसली लेटर असू ती सारखी पावना जर कोण जबाबदारी घेतो हे आम्हाला कळप सावडे पंचायत लागते तिस्कार सो ते पण सांव्डे पंचायत त्यांच्यांनी तरी जबाबदारी घेऊन ते मुखार मुख्य करूक त्या सगळ्यां त्रास जाऊ लागले काम सोडून आम्ही भावपले ते जाऊ एव्हरी टायम सो माझे ते लॅटर असा ते माझ्या हातीन बेगीन बेगीन पॉव कसे पवले जे मक फाईन मेळ माझे नव सुभ हांवें काल साडे अकरा सुमार येयल्लो आले पोस्ट बंद आशिल् कॉलेजीन मागे आता एक वर्स जालें सारकें एल आय सी बाहेर केले मागे अजूनही पॉल ना एक जायत वर्षांच ये आता हे मात्र सॉल्व करते किती तानिक जयेश पाटील हांव किल्लपालचं किल्लपाल पंचायतीचो हंगा पोस्ट ऑफिस आता पण ते सदीच बंद असतात आणि ते पोस्ट ऑफिसात आता प्रॉब्लेम विषय म्हणजे देड वर्ष झाले हा पोस्ट ऑफिस काहीच सारखं चलना आणि पोस्ट ऑफिस जे कोणी येतात पण ते हंगा नसतात म्हणजे ते टायमार टायमार हा येना आणि ते आम्ही सवड्ड्या मतदारसंघाच्या किल्लपाल दाबाळ ह्या पंचायत एरियेक विषय जो असा असा आमचा जो सावड्डे वाढार जो असा जो सावड्डे पंचायतीचे आंबे दर गुड्डेमळ ह्या सायडीच्यान मरकानेर ह्या वाटेन सगळे लोकांक जे लेटरां येता पोस्टांतल्यान हे ये लेटरा खातीर खुबशे लोकांक त्रास जाता कारण लेटर येता खरी पण मेरेन पावना जेचे मेरेन पावपाक जाय आणि थोड्यांक अशी एलआयसीची लेटरां जावं कोणाची ड्रायव्हिंग लायसन जावं आणि कसले कोणाक फायन जरी पडली खाल्या ती सुद्धा ऑन हातुतल्या पोस्टातल्या येतात आणि ती मेरेन पावनात माझे वांगडा सुद्धा अशेच झाला फाटी पंधरा पंधरा तारखेच्या मेच्या पंधरा तारखेक इन्शुरंसातल्या लॅटर ये इन्शुरन्स कंपनीचे असले आणि म्हाका ते मेळ्या जुनाच्या बावीस तारखेक म्हणजे एक म्हयनो जाऊन आठ दिसांनी हे लेटर जे आमच्या हातीन पावता आणि जो हंगा जो पोस्टमॅन जो आसा जो लेटर पावोवपी आसा जी लेटर येता ती वरता घराडेन दवरता आपल्या आणि आपल्याक वयता तेन्ना दिता त्यांना तो, तेन तो जो मेरेन सांव्डे वसना बाजारा मार्केट करपाक जावं सामान घेवपाक तो सवड्डे वसना तो मेरेन लोकांक लेटरा मेळपास ना ही परिस्थिती आसा खुबशे लोकांची ड्रायव्हिंग लायसन जी असा ही आमकां कुडचड्यार ऑफिसांतल्यान ह्या किल्लपाल दाबाळ पंचायती जे फाटल्यान ऑफिस हितून आहात इथून येतात आणि हांसल्यान जायना वरप जा पॉप ही लेटर असं तशी परती रिटर्न वेगळे ड्रायव्हिंग लायसन थोड्यांक होदची पडटा पूण हांगा येयले म्हणटगीर हे ऑफिस जे आसा हे सदांच बंद आसता काल सुद्दां हांगसर भुरगे जेन्ना येयले दनपारचे साडे अकरा येयले बारा सुद्दां हांगसर जेन्ना लोक येता तेन्ना ऑफिस अशा कुलप मारलेले दिसून येता सो कोणी कोणीतरी लक्ष मेन घालवले असं असा स्थानिक हांव मागता की जे हे पोस्ट ऑफिस जे आता हे कितलेशे धा बारा किलोमीटर हांगा येचे पडटा कारण लेटर मेळना म्हणत लोक हांगा सोदपाक येता हे जर ते सायडीन खंय जर जर बारीक करून देतात पोस्ट ऑफिस जर खूप बरे जातले त्या खातीर बरे जातले आणि हांसर एक विषय असा आसा की थोड्या गाडी असता नासता तेंकां बसीर येऊच्या पडटा आनी बसी ज्यो आसा ह्यो हांगा बसी सुद्धा नासता पावसान जो गिमात खूब बसीचं बसी, प्रॉब्लेम असा म्हणतात हांसर जे आ, जी ही को जी रियलिटी आसा ही तरी कोणें लक्ष घालपाची गरज असा आणि जो मनशाक ही ऑथॉरिटी दिल्या व्हरोन दिवपाची तो लेटर कित्या खातीर हाडून दिना जाय चौकशी तुमी